ज्यांनी शिक्षण आणि आरोग्य सभापती म्हणून आपली यशस्वी कारकीर्द गाजवली, ते आमचे सगळ्यांचे लाडके प्रितेजी राऊळ यांना आपण विनंती करूया, अगदी 2 मिनिटांमध्ये या स्पर्धेच्या निमित्ताने आम्हाला मार्गदर्शन करावं.
सरपंच चषक 2025च्या या बक्षीस वितरण कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र आणि जे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असताना ज्यांच्या आपल्या शाळेखाली आम्ही मार्गदर्शनाखाली घडलो असे आमचे मित्र, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष, नवनियुक्त शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय संजूभाई परब, आमचे नेते आदरणीय वसंतजी तांडेल साहेब, आमचे कायदेशीर सल्लागार आणि आमचे मित्र आदरणीय संदीप परब, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर आणि ज्यांनी ही चांगली अशी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं ते सर्व सरपंच, सर्व ग्रामपंचायत आणि रेडीतील सर्व युवा खेळाडू, या स्पर्धेमध्ये भाग घेणारे सर्व क्रिकेट खेळाडू, खरोखर खूप चांगल्या असं स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन दिमाखात या ठिकाणी झालं आणि अत्यंत जिल्ह्यामध्ये ज्याची वाहवा करावी अशी स्पर्धा या ठिकाणी पार पडली. वर्ष दुसरं असताना सुद्धा सगळ्या रेडीतील युवकांनी खूप चांगल्या प्रकारे भरभर घेतला आणि खरोखर आपल्या युवा सरपंचांचे खूप आभार या ठिकाणी मानायला पाहिजे, त्यांचं खास कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक सुंदर असं क्रिकेटचं स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी सर्व आमच्या युवा खेळाडूंनी केलं. अशाच यापुढे सुद्धा भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या स्पर्धा या ठिकाणी सरपंचांच्या हातून व्हायला पाहिजेत. यावर्षी पुढल्या वर्षीची स्पर्धा ह्यापेक्षाही दिमाखात असणार याबद्दल नक्कीच काही मात्रही शंका नाही. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला आमचे सर्व आमचे आदरणीय संजूभाई परब जे आम्हाला नियमित मार्गदर्शन करत असतात, आमचे विकास कामं असतात ते साहेबांपर्यंत पोहोचवण्यापर्यंत हे सगळं व्यासपीठावर सर्व मान्यवर आम्हाला मदत करत असतात. आता या बक्षीस वितरण बराचसा उशीर झालेला आहे. पुन्हा एकदा सरपंचांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो, खूप कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर रेडीगावच्या उपसरपंचपदी ज्यांची नुकतीच निवड झाली आहे असे आमचे सगळ्यांचे लाडके आनंदजी भिसे यांचा आपण सन्मान करूयात. आदरणीय संजूजी परब साहेबांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करूया. नवनिर्वाचित उपसरपंच आनंदजी भिसे यांचा मुख्य मंचावरती सन्मान होतो आहे. त्याच पद्धतीने यानंतर आमच्या गावामध्ये नूतन तंटामुक्ती समितीचं अध्यक्षपद ज्यांनी भूषवलंय ते सन्माननीय बाबा राऊळ यांचाही मुख्य मंचावरती सन्मान होतो आहे.
संजू परब साहेबांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करूयात. टाळ्या वाजवायला अजिबात कंजूशी करू नका, कारण टाळ्या वाजवण्यावर अजूनही टॅक्स लागलेला नाहीये, त्यामुळे टाळ्या वाजवा. यानंतर ॲडव्होकेट संदीपजी परब यांचाही मुख्य मंचावरती सन्मान होतो आहे. ॲडव्होकेट संदीपजी परब यांचा सन्मान होतो आहे. यानंतर शशिकांतजी राणे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आणि यानंतर प्रितेजी राऊळ यांचा मुख्य व्यासपीठावरती सन्मान होतो आहे. प्रितेजी राऊळ ज्यांनी शिक्षण व आरोग्य सभापती असताना आपली यशस्वी कारकीर्द गाजवली. एकदा आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूया. मित्रांनो, टाळ्या वाजवायला अजिबात कंजूशी करू नका, कारण जे टाळ्या वाजवतात त्यांचं आयुष्य 10 वर्षांनी वाढतं. किती वर्षांनी वाढतं? 10 वर्षांनी वाढतं. आणि जे टाळ्या वाजवत नाहीत त्यांचं आयुष्य 10 वर्षांनी काय होतं? त्यांचं काही कमी होत नाही, त्यांचं आहे तेवढंच राहतं. एकदा आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूयात. आणि यानंतर युवा उद्योजक परागजी शिरोडकर यांचा या ठिकाणी आपण सन्मान करूया. परागजी शिरोडकर यांचा सन्मान होतोय मुख्य व्यासपीठावरती. आणि यानंतर ज्याची आपण मगाशीच उद्घोषणा केली ते आपल्या सगळ्यांचे लाडके सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी, शिवसेना जिल्हाध्यक्षपदी ज्यांची सर्वानुमते निवड झालेली आहे ते आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय संजूजी परब साहेबांचा संपूर्ण रेडी गावच्या वतीने सन्मान होतोय. टाळ्यांचा कडकडाट चालू ठेवा. मायेची, आपुलकीची, प्रेमाची उबदार शाल आपण त्यांच्या पाठीवरती पांघरतो आहोत.
आहोत आणि आमच्या या उबदार शालीमध्ये आम्ही त्यांना गुंफून घेतो आहोत. साहेब, असंच प्रेम तुमचं रेडी गावावरती सातत्याने राहू देत आणि हे संपूर्ण रेडी गाव सातत्याने तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील अशी ग्वाही या स्पर्धेच्या माध्यमातून नक्की आम्ही तुम्हाला देतो आहोत. सरपंच महोदयांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतो आहे. नवनिर्वाचित शिवसेना जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष संजूजी परब साहेब. यानंतर आपण विनंती करूया, सगळ्यांनी मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. साहेब, एखाद्या पदापर्यंत पोहोचत असताना अनेक आपल्याला पायऱ्या चढत चढत वरती जावं लागतं. ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर आपण पाहिलं तर सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, त्यानंतर आपण मोठ्या पदापर्यंत पोहोचण्याची स्वप्न बघतो. ज्या पद्धतीने आपल्या चतुरास्त्र कामगिरीने ज्याने अनेकांच्या प्रश्नांना न्याय दिला, असे आपल्या सगळ्यांचे लाडके नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदानंतर, नगराध्यक्ष असताना फक्त सावंतवाडी पुरता त्यांचा आवाका होता, आता जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर संपूर्ण जिल्हा हा त्यांचा आवाका वाढलेला आहे. आणि ज्या वेळेला आमदारकीच्या इलेक्शन होतं त्यावेळेला भावी आमदार म्हणून ज्यांच्या नावाची चर्चा झाली ते आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय संजूजी परब साहेबांना आपण विनंती करूया, शिवसेना जिल्हा प्रमुख, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
रेडी सरपंच चषकासाठी उपस्थित असलेले या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय भाई राणे, माझे मित्र प्रितेश राऊळ, वसंत तांडे, ॲडव्होकेट परब, आबा केसरकर, विनोद सावंत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपस्थित मान्यवर, सर्व क्रीडाप्रेमी व सर्व खेळाडू, खरोखर एक चांगली स्पर्धा बघायला मिळाली. असं वाटत होतं की दोन्ही संघ जेव्हा फायनलला पोचले की फाईट होईल, पण तसं चित्र नव्हतं. खेळात काय पण होत असतं, पण कोणतरी हरतं म्हणून कोणतरी जिंकतं. त्याच्यामुळे उपविजेत्या संघाचं सुद्धा तेवढंच अभिनंदन करतो जेवढं मी विजेत्या संघाचं करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी मगापासून ऐकतो की हा क्रिकेट सामना 5 दिवस चालतोय आणि याच्यात कोणाचे भांडण न होता हा 5 दिवस कार्यक्रम झाला. रेडीच्या गणपतीचा, माऊलीचा निश्चितपणे तुमच्यावर आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे तुम्ही खेळासारखा खेळलात. सगळे संघांनी मनापासून आभार मानतो. आणि आताच गेल्या वर्षीसुद्धा मी उद्घाटनाला आलो होतो आणि यंदा मी बक्षीस समारंभाला आलो. दोन्ही वर्षी मला बोलवण्याबद्दल रेडी गावच्या सरपंचाचं मनापासून अभिनंदन करतो. या 2 वर्ष झालीत अशी तुमची पुढची 100 वर्षे पूर्ण व्हावं. आम्ही असो नसू, पण असाच सरपंच चषक पुढचा 100 वर्ष चालू राहो असं रेडीच्या गणपतीच्यांनी प्रार्थना करतो. मगापासून सर्वजण यशवंतगडाच्या झुलता पुलाची मागणी करतायत. मी तुम्हाला शब्द देतो की सन्माननीय आमदार दीपक केसरकर आणि पालकमंत्री नितेश साहेब यांच्या माध्यमातून याचा पाठपुरावा करण्याचा शब्द मी रेडी गावाला देतो आणि निश्चितपणे याचा मी पाठपुरावा करेन असं या ठिकाणी मी नमूद करतो. परत एकदा सगळ्यांचे या सरपंच त्यांच्या सर्व टीमचे आभार मानतो, खेळाडूंचे अभिनंदन करतो. सोनुर्लीला जायचं आहे मला, म्हणून जास्त काही न बोलता इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.